नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Lord Buddha's teaching. आणि आज तुम्हाला मी बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक थोडं थोड्या भागात मी वाचून दाखवणार आहे. आणि हे पुस्तक लिहिलेलं आहे बोधिसत्व डॉक्टर BR Ambedkar. चला मग आपण बघूया या पुस्तकामध्ये काय काय आहे आणि काय काय विचार आहे आणि काय काय बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिले आहे. हे खूप छान चित्र काढलेलं आहे. ह्याच्यामध्ये दिलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संकल्पनेतील गौतम बुद्धांचं रेखाचित्र. हे डॉक्टर BR Ambedkar हे असे चित्र आहे गौतमांचे. खूप छान छान चित्र आहेत. आता हे मी तुम्हाला सगळं चित्र असंच दाखवते, कारण की हे वाचत बसले तर खूप मोठा व्हिडिओ होईल. आणि हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. ह्याच्यामध्ये माझे काही चुका मुका झाले असतील तर मला कमेंट करून सांगा, मी सुधारायचा प्रयत्न करेन. हे असे खूप छान छान चित्र आहेत, हे बघा. चला आपण स्टार्ट करूया. फर्स्ट पेज, त्याचे कुळ. ख्रिस्तपूर्व 6व्या शतकात उत्तर भारतात सार्वभौम भूम असे एक राज्य नव्हते. दुसरं, संबंध देश निरनिराळ्या अनेक लहान मोठ्या राज्यात विभागला गेला होता. त्यापैकी काही राज्यावर राजाची सत्ता होती, तर काहींवर राजाची सत्ता नव्हती. तिसरं, राजाची सत्ता असलेले राज्य संख्येने एकूण 16 होती. त्यांची नाव अंग, मगध, काशी, कौशल्य, विर्ज, मल्ल, चित्ती, वत्स, कुरु, मत्स्य, शौरसेन, अश्मक, अवंती, गांधार आणि कंबोज हे होते. चौथं, या राज्यावर राजाची अर्धसत्ता नव्हती. कपिलवस्तूचे शाक्य, पाव, कुशीनारा येथील मल्ल, वैशालीचे लिच्छवी, मैथिलीचे विदेह, रामग्रामाचे कोलीय, अल्पकंपीचे बळी, रेसमतीचे कलिक, पिप्पलवनाचे मौर्य आणि ज्याचे राजधान शिशुमारगिरी होती ते भाग. पाचवं, ज्यांच्या राज्यावर राजाची सत्ता होती त्या राज्यांना जनपद म्हणत व ज्यांच्यावर राजाची सत्ता नव्हती त्या राज्यांना संघ किंवा गणराज्य असे म्हणत असत. सहावं, कपिलवस्तू येथील शाक्यांची शासनपद्धतीविषयी विशेष अशी माहिती मिळत नाही. या राज्याची शासनव्यवस्था प्रजासत्ता होती की त्यावर काही लोकांची सत्ता होती हे समजत नाही. सातवं, तथापि हे मात्र निश्चित की शाक्यांच्या गणतंत्र राज्यात अनेक राजवंश होते व ते आळीपाळीने राजसत्ता चालवत होते. आठवं, अशा प्रकारे राज्यसत्ता चालवणाऱ्या राजघराण्याच्या प्रमुखांना राजा अशी संज्ञा होती. नववं, सिद्धार्थ गौतमाच्या जन्माच्यावेळी राजपद धारण करण्याची पाळी शुद्धोदनाची होती. दहावं, शाक्यांचे राज्य भारतवर्षाच्या ईशान्य कोपऱ्यात वसलेले होते व ते एक स्वतंत्र राज्य होते. परंतु कालांतराने कोसल देशाच्या राजांनी शाक्यांवर आपली अंतःपद प्रस्थापित करण्यात यश मिळाले. हा फर्स्ट पेज आहे. दुसरा पेज मी दुसऱ्या भागात सांगेन. नमो बुद्धाय.